नुकसानग्रस्त शेतीचे तात्काळ पंचनामे करावेत शिवसेना तालुक्यातील अनेक गावांमध्ये मागील आठ दिवसापासून सतत रात्रंदिवस संततधार पाऊस पडत आहे नुकसानग्रस्त शेतीचे तात्काळ पंचनामे करावेत अशी मागणी युवासेनेचे उपजिल्हा प्रमुख प्राध्यापक अण्णासाहेब मिरगाळे यांनी निवेदनाद्वारे तहसीलदार यांना मागणी केली आहे पावसामुळे उडीत मूग सोयाबीन व इतर पिकांमध्ये पाणी साचून थांबल्यामुळे उडीत मूग झाडाला सुगवत असून त्याचे शंभर टक्के नुकसान झाले आहे सोयाबीन पाण्यात असल्यामुळे सोयाबीनच्या पन्नास ते साठ टक्के लागलेल्या शेंगा या नासून गेलेल्या आहेत त्यामुळे सोयाबीनचे उत्पन्न पन्नास टक्के कमी होणार आहे सोयाबीन काढणीला महाग झाली आहे ननन लंबोटा काटे जळगा गुंजरगा निटूर औरा या गावातील शेतीच्या अतोनात नुकसान झाले आहे या संबंधीचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आले व तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अन्यथा शिवसेना व युवासेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा शिवसेना व युवासेनेच्या वतीने देण्यात आला यावेळी युवासेनेचे प्रमुख प्राध्यापक अण्णासाहेब मिरगाळे शहर प्रमुख सुनील नाईकवाडे शिवसेना उप तालुका प्रमुख अमोल ढोरसिंगे लखन बोंडगे प्रदीप पाटील अल्पसंख्यांक सेलचे तालुका प्रमुख लायक पाशा शेख महिला आघाडीच्या तालुका प्रमुख दैवत सगर नागिन सूर्यवंशी पांडुरंग पाटील अजय रेड्डी प्रल्हाद रेड्डी बाबुराव हुगे मंगलाताई कांबळे इत्यादी उपस्थित होते जय महाराष्ट्र निलंगा तालुक्यातील अनेक गावामध्ये गेले आठ दिवस दिवस झाल्यापासून संततधार पाऊस आहे त्याच्यामध्ये उडीद असेल मूग असेल सोयाबीन असेल या पिकाचा अतोनात नुकसान झालेला आहे उडीद आणि मूग अक्षरशः नव्वद टक्के वापाय वाप आहे आणि सोयाबीनचा सोयाबीनच्या रानामध्ये जवळपास सोयाबीन अर्ध पूर्ण पाण्याखाली आहे अर्ध्या शेंगा हे नासून गेल्या तरी प्रशासनाला माझी विनंती आहे आहे की निलगा तालुक्या निलगा तालुक्यातील अनेक गावामध्ये तात्काळ पंचनामे करावेत नाहीतर शिवसेना व युवासेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी जय महाराष्ट्र subscribe now and press the bell icon never miss an update